आम्हा सगळ्यांना इथे बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल आयोजकांचे, गावकऱ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा, अतिशय सुंदर मार्गदर्शन, मनोगत आणि शुभेच्छा आपण दिल्या. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे खामगाव मतदारसंघाचं जे नेतृत्व आहे, या आमदार आहेत, त्या आमदाराने सुद्धा तीच मागणी केली, ग्रामीण भागातल्या जनतेने मागणी केली, ग्रामस्थ भागाने जी मागणी केली. आणि डॉक्टर साहेब, एक मेंढपाळाचा पोरगा या आपल्या आशीर्वादानं तो जर उपाध्यक्ष झाला तर ही इतिहासात नोंद होईल. आजपर्यंत मेंढपाळाचा पोरगा झाला नाही, तुमच्या नेतृत्वात होईल. हे खऱ्या अर्थानं आमचे आमदार सानंदा साहेब
अरे काय लाईव्ह चालू आहे बरं.
काय असते, पळले वळण इंद्रिया सकळा, जे वळण पडते.
लाईव्ह चालू आहे. लाईव्ह चालू आहे.
आणि इथं आय कांत धरलेस, कारण आमदार ते इथं नाहीतच आता सध्या आमदार हेच आहे. आणि पुन्हा मी याच्या अगोदर सांगितलं ते होऊ शकतात आणखी, म्हणजे तेही सांगितलं, त्याच्याबद्दल क्षमक्ष क्षमा मागतो.